कल्याणमध्ये पुन्हा एकदा marathi आणि अमराठी वाद पाहायला मिळाला. मनसेनं इडली हॉटेल चालकाला चांगला चोप दिला. इडली हॉटेल चालकानं marathi माणसाबद्दल अपशब्द वापरले. रेकॉर्डिंग व्हायरल होताच इडली हॉटेल चालकाला हॉटेल समोरच चोप देण्यात आला आणि यानंतर हॉटेल चालकानं माफी मागितली. Kalyan पूर्व दुर्गा माता मंदिर परिसरात ही घटना घडली. व्हिडिओ सध्या व्हायरल झाला. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांच्याकडून. आतिश, नेमक्या कोणत्या कारणामुळे वाद झाला?
कल्याणी, आज दुपारची ही घटना आहे. marathi आणि अमराठी पुन्हा एक वाद जे आहे ते समोर आलेला आहे. Kalyan पूर्वी ते जो दुर्गा माता परिसर आहे तिथे इडली एक व्यावसायिक आहे. एक इडली घेण्यासाठी एक परप्रांतीयच एक व्यक्ती आलेला. त्यांनी सांगितलेलं आहे की marathi माणसांना देखील असाच मी मारतो, आता तू काय करणार आहेस. आता हा जो व्हिडिओ होता, हा ऑडिओ जो आहे तो मनसेच्या कार्यकर्त्यांना त्यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर मनसेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या इडलीचा जो व्यावसायिक दुकानदार आहे त्याच्याकडे येऊन त्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला चांगला चोप दिलेला आहे. आणि त्यानंतर जो इडली विकणारा जो मालक आहे, चालक जो आहे, त्यांनी माफी मागितलेली आहे.
आतिश, या सगळ्या प्रकरणी काही तक्रार दाखल करण्यात आली आहे का?
अद्याप तक्रार दाखल करण्यात आलेली नाही, कारण की दुपारी 2:30 वाजताची घटना आहे. मात्र जो इडली चालक जो आहे दुकानदार, त्यांनी माफी मागितलेली आहे. मात्र मग आता कोणत्याही त्यांनी अद्याप पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली नाहीये.
या सगळ्या प्रकरणावर कल्याणमधल्या मनसेनं काही प्रतिक्रिया दिली आहे का? त्यांचं काय म्हणणं आहे?
नाही, अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र ज्यांनी जे चोप दिलेलं आहे त्यांनी सांगितलेलं आहे की याच्यापुढे पुन्हा असं केलं तर तुला चांगलीच आणखी चोप देऊ, कारण आता फक्त तुला मारलेलं आहे, मात्र तुला रस्त्यामध्ये चोप देण्यात येईल असं मनसेच्या तिकडचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी चांगला दम दिलेला आहे.
आतिश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.